नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यातील खास अगदी तोंडात विरघळणारा गाजराचा हलवा. हो, एकदम मस्तपैकी लाल लाल गाजरांचा सुगंध आणि त्याला तुपाचा मस्तपैकी तुपाची चव, आहा हा, एकच नंबर कॉम्बिनेशन. जे घरात अवेलेबल आहे त्या सामानासहितच सुंदर आणि टेस्टी आपण हेल्दी आणि पौष्टिक असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी छानपैकी गाजरं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत, वरनं थोडी त्याची साल काढून घेतली आहे. किसले तसं नाही साल काढले तरी देखील चालतं. आणि छानपैकी एक एक करत सगळे गाजरं मस्तपैकी असे किसून घेतलेत बघा. त्यानंतर कढई ठेवली गॅसवरती, त्यावरती सगळं किसलेले मस्तपैकी गाजरं टाकून दिलेत की त्यामध्ये टाकायचे तूप छानपैकी. आधी तूप टाकून त्यावरती हलवा गाजर टाकले किसलेले तरी चालेल. मस्तपैकी त्यावरती टाकायचे तूप 1-2 चमचे आणि छानपैकी एकत्रित ते मिक्स करायचे. थोडासा मस्त कलर आला त्याला की त्यावरती ते शिजण्यासाठी थोडंसं घालायचे दूध. एकच नंबर टेस्ट येते. हे बघा, परतत असताना पण खूप छान त्याचा सुगंध येतोय. आणि हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी तर खूपच हेल्दी आहे, छान आहे, मुलांना पण आवडतं, स्वीट आयटम पण होतो आणि सगळेजण पण घरातनं छान खातात. कारण गाजरं मुलं शक्यतो मुलं किंवा घरातले पण आपण जेवताना घेऊन खाण्याचा कंटाळा करतो. मग अशा पद्धतीने खाल्लं की पोटात पण छानपैकी गाजरं खाल्ले जातात, हो की नाही? हे बघा, छानपैकी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी फुलपात्रभर दूध घेतलं आहे आणि छानपैकी दूध त्यामध्ये टाकलं आणि एकत्रितपणे मस्तपैकी किसलेली गाजरं त्यामध्ये मिक्स केले. असला मस्त खमंग वास येतोय, तुम्हाला काय सांगू. आणि 2 मिनटं मी झाकण ठेवून ते छानपैकी शिजू दिलंय. वाव वाव, 2 मिनटं आपण वेट करणार आहोत. त्यानंतर हे बघा, वाव, छानपैकी शिजलेला आहे गाजराचा हलवा, म्हणजे कचरट वगैरे काही लागणार नाहीये. त्यानंतर आपण त्यामध्ये घातली आहे साखर. मस्तपैकी त्याने गोड गोड लागणार. शुगरच्या पेशंटनी जरा कमी साखर घाला, बाकीच्यांनी नॉर्मल मस्तपैकी छान मीडियमच करा जरा. मी पण मीडियमच केला आहे, कारण आमच्या घरात पण थोडे शुगर पेशंट आहेत, म्हणून खूप काही गोड मी गाजराचा हलवा नाही बनवलेला, पण चवीला लागेल असं एवढा तरी छान बनवला आहे. ही घातली आहे, यावर टाकली वेलचीची पावडर. तुम्ही वेलची टाकली ठेचून तरी चालेल, पण माझ्याकडे वेलचीची पूड होती पावडर, म्हणून छानपैकी ती घातली. असला खमंग मस्त सुंदर वास येतोय. त्यावरती घातले छानपैकी किसून किसून असे काजू बदाम. आहा हा, एकच नंबर.
सगळं कसं अगदी मस्त हेल्दी, गाजर हेल्दी, तूप हेल्दी, काजू बदाम वेलची, वा वा एकदम मस्त. हिवाळ्यात कसं आहे बघा, आहा हा तोंडाला असं पाणीच सुटलंय माझं. छानपैकी काजू बदाम घातल्यावर एकत्रित मिक्स केलंय कढईमध्ये, एका प्लेटमध्ये छानपैकी सर्व करून घ्यायचं. हे बघा, वाव, एकच नंबर, दिसायला पण असलं दिसतंय आणि सुगंध तर एवढा छान येतोय. मंडळींनो, तुम्ही नक्की करून बघा एकदा घरी. हे बघा, त्यावरती छानपैकी आपण काजू बदाम अजून मस्तपैकी असं घालणार आहोत सर्व करताना. मुलांना तुम्ही टिफिनला पण देऊ शकतात बरं का, आणि जेवताना पण थोडंसं जेवायला सगळ्यांना टेस्टिंगसाठी घेऊ शकतात मस्तपैकी गोड आयटम, तिखटसोबत गोड जेवण कसं परिपूर्ण होतं. आणि हे एकदम हेल्दी आणि टेस्टी आणि सुंदर आपला गाजराचा हलवा तयार झाला आहे. बघा, नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्ही कसा बनवतात सांगा. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि टेस्ट करून बघा कसा लागतो ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट करा चॅनलला, नवीन असल्यामुळे त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ रहा, मस्त रहा. चलो बाय बाय, टेक केअर. चला आ करा बघू. वाव, एकदम मस्त सुंदर टेस्ट, दिसायला पण एकदम छान.
मध्ये हात लावा, थांबा, मध्ये हात लावा कॅमेरा. ब्राईटनेस.
चला सबस्क्राईब करा बघू मस्त.